तर मित्रांनो नमस्कार, तुमचं AJAY.SHILPA VLOGS या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज तुमच्यासाठी आम्ही एक गावाकडील छोटस सरप्राईज दाखवणार आहे, है ना?
हा.
काय गप्प दाखवणार आहे सरप्राईज गावाकडील, जरा सांगा बरं. सांग का काय?
सीताफळ, सीताफळ.
सीताफळ. सीताफळ नाहीये मित्रांनो, ते सरप्राईज लय भारी आहे शहरातल्यांना बघण्यासाठी पण, आणि सर्व नॅचरल जे लोक बघतात, नॅचरल सगळं जे जिओग्राफीचे वगैरे बघतात त्यांच्यासाठी लय खास आहे मित्रांनो. आणि हे काय आहे?
आणि नसीब लागतंय, नसीब लागतंय. यो बा.
नशीब लागतं असं बघायला. आणि हे पावसाळ्यातच दिसतं फक्त, उन्हाळ्यात दिसत नाही, नाही हिवाळ्यात दिसतं मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, इंद्रधनुष्य आलेलं आहे आपल्या शेतामध्ये, ते पण डबल. बघा इथं पण आहे, इथं पण आहे. पूर्ण इंद्रधनुष्य नाहीये पण अर्धा इंद्रधनुष्य तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. डबल इंद्रधनुष्य आपल्या शेतामधनं दिसतंय मित्रांनो. इतका भारी आलेला आहे आणि इतका छान दिसतोय ना, मस्त वाटतं आहे का ना रे?
होय. आणि शिवांश काय करतोय बघा ना.
कसं वाटतंय? शिवांश काय करतोय? अनुष काय करतोय रे?
नेतोया लाकड पेटवाय.
काय कशाला काय पेटवाय?
गॅस संपले सांग आमच्या स्वयंपाक करायला.
गॅस संपलाय, स्वयंपाक कराय बाहेर.
गॅस संपलाय तुमचा? हो का? कोण कोण आहे मित्रांनो? का आम्ही आई आणि मी आणि शिल्पाताई आम्ही सगळे गेलतो. आमची बाजरी खुरपाय आली का बघायला मित्रांनो. तेव्हा आम्हाला घरी जाता जाता हा इंद्रधनुष्य दिसला ऊसातून. बघत असाल दोन दोन इंद्रधनुष्य आलेत.
तीन तीन दोन दोन आलं ते. एक
हा एक आहे पण हा थोडासा फिक्कट आहे आणि हा दुसरा एक
मम्मी दाखव.
डार्क.
आहे डार्क. मित्रांनो बघत असाल हा इंद्रधनुष्याचं 7 कलर असतात ह्याच्यामध्ये, लक्षात ठेवा.
दाखव मम्मी.
तुम्ही जर मोजायचे असतील तर मित्रांनो तुम्ही मोजू शकता. 7 कलर असतात ह्याच्यामध्ये, 7 कलर.
बघितलं
हा 7ही कलर तुम्ही मोजू शकता मित्रांनो. इतकं भारी इंद्रधनुष्य आलेलं आहे. आणि इंद्रधनुष्य पाहिल्यानंतर ना आमची शिल्पाताई तर लय नाचायला लागली. बघत असाल ही तुमची शिल्पाताई, शिल्पाताईच्या भाग.
लय दिवसांनी दिसला माहिती का तुम्हाला? मी लहान होती तेव्हा मला असं दिसत होतं आमच्या गावाला, पण आता एवढ्या दिवसांनी मला दिसलं की खूप भारी वाटलं.
हो का? शहरातल्या लोकांनी, गावाकडील दुसरीकडील लोकांनी,
लहानपणी आठवण आली ना, लहानपणी
सगळ्यांनी बघून येत. तर आम्ही कसं ऊसातून चाललेलो आहे, तिकडे आई, इकडे अनुष, इकडे बायको.
ऊस कापतय हो, ऊस कापतय.
हा नवादाचा ऊस मोडून टाकशील तू.
जाऊ दे, त्यांना काय फरक पडते, एवढं ढेर सारा ऊस आहे, हाय ना नवा दादा?
नवादाचा लय ऊस आहे. चला हा काय इकडे इंद्रधनुष्य बघा किती भारी आलाय. आता बघा इंद्रधनुष्य प्लस हे कलर अजून एक आमचा गोरा कलर,
<laughs>
इंद्रधनुष्य आणि गोरा कलर. अरे बापरे एवढं वाढले.
ऊस लय कापतय हा, पण लय भारी वाटते ना बाबा असा बघून.
मी कसं जाऊ, माझ्या डोळ्याला लागायचो. अरे वा, एक नंबर वाटतं मोबाईल मध्ये, एक नंबर मित्रांनो.
लाडूला दाखवू घरी गेलं.
बघा इंद्रधनुष्य पूर्ण दिसत असेल तुम्हाला इंद्रधनुष्य मित्रांनो. बघा मित्रांनो डबल इंद्रधनुष्य आलेला आहे. एक गेला आता, एक राहिलेला, एक आहे थोडासा फिकट, हा दिसतोय का नाही?
पण जेव्हा पहिला आलता तेव्हा दुसरा नव्हता दिसत, आता दुसरा पण थोडासा दिसत होता.
हा
आणि आता
बघा मित्रांनो इतकं छान सुंदर दिसतंय.
आणि पाऊस पण आलाय मित्रांनो, भुरभुर भुर चाललंय ना का.
कोणा कोणाला कोणा कोणाला इंद्रधनुष्य दिसतो त्यांच्या घरापासून त्यांनी नक्की कमेंट करून सांगा.
आम्ही उसात आहे बाबांनो, आता उसातून चालले घरी, आलो बाहेर नवादाच्या उसातून. आणि इंद्रधनुष्य पण आता हळूहळू फेंट व्हायला लागलाय. आणि त्याला 7 कलर असतात, तुम्ही मोजू शकता हे कलर. हे बघा 7 कलर असतात इंद्रधनुष्यामध्ये. 1 2 3 4 5 6 7. बघ, पिंक एक आहे, है का नाही?
हा.
जांभळा एक आहे, निळा एक आहे, पिवळा एक आहे, लाल एक आहे, है का नाही?
हा, हळूहळू चाल. अय्यो, एकदम खाली गेले बघा ना.
7 कलर. बघा मित्रांनो,
एकदम खाली गेलेलं आहे. चला ओय.
तर मित्रांनो आमचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला?
मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आम्ही गेलेलो होते आमच्या रानात बाजरी बघायला आणि आम्हाला हे दिसलं, मला तर लहानपणी आठवण आली. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. आमच्या गाय वराटत
बघा शिल्पाताईच्या खांद्यावरती इंद्रधनुष्य येऊन थांबलेला आहे.
मी म्हणलं काय किडे वगैरे आला काय.
तर मित्रांनो चला बाय बाय करतो.
तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वजण काळजी घ्या. बाय.